महाराष्ट्रात मिसळ नाही खाल्ली तर काय खाल्लं? इथे मी मोड आलेले मूग घेतले आहेत. मूग स्वच्छ धुवून घ्या. नंतर गॅसवर एक जाळी ठेवून खोबरं, कांदा, टोमॅटो भाजून घ्या. वाटण बनवण्यासाठी आपण कोथिंबीर, खोबरं, कांदा, टोमॅटो, आलं, लसूण असे सगळे पदार्थ घेतले आहेत. यामध्ये आपण सिक्रेट इन्ग्रेडियंट्स वापरले आहेत, वेलची आणि चणे. सर्व मसाला मिक्सरमध्ये छानपैकी बारीक वाटून घ्या. आता गॅसवर एक पॅन ठेवून त्यामध्ये तेल, जिरे, कढीपत्ता, लाल तिखट, हळद, धना पावडर, गरम मसाला, घाटी मसाला असे सगळे मिक्स करून घ्या. नंतर त्यात तयार केलेले वाटण मिक्स करा. मसाल्याला तेल सुटेपर्यंत मसाला चांगला भाजून. आता यामध्ये मूग, गरम पाणी मिक्स करून उकळी येऊ द्या. आपली मूग वापरून केलेली मिसळ तयार आहे.